सैनिक रणधीर हिम्मत गवई हे मेहकर तालुक्यातील पाचला येथे बायको लता व आपल्या कुटुंबासोबत राहत होते. नोकरी असल्यामुळे रणधीर गवईला बायकोला सोडून कामावर रुजू व्हावं लागत असे. पण तरीही हे नवरा बायको एकमेकांना समजून घेत असे, सुखी संसार करत असे. असेच दिवस पुढे ढकलत राहिले. यांना दोन मुलीही झाल्या. पुढे कुणाची दृष्ट लागावी अशी यांच्या संसाराला दृष्ट लागली. या दोघांमध्येही तिसरा व्यक्ती आला. या दोघेही नवरा बायकोंमध्ये खूप भांडणे व्हायला लागली. जी बायको नवऱ्याच्या मागे त्याचं पूर्ण कुटुंब एकटी सांभाळायची, तिलाच आता त्या नवऱ्याचं कुटुंब जड होऊ लागलं. नेहमीच लता सासू सासऱ्यांसोबत घरात वाद घालू लागली. कधी कुणाला उलटून न बोलणारी लता मनात येईल तसं वागू लागली, बोलू लागली. तिच्या अशा वागण्यामागील कारण कुणाच्याही लक्षात येत नव्हतं. तिला आता नवऱ्यासोबत त्याच्या घरात राहायचंच नव्हतं. रणधीर मात्र बायकोच्या अशा वागण्याला कंटाळला होता. त्याच्या मनात लताबद्दल अनैतिक संबंधांचा संशय आला होता आणि तेव्हाच त्याला बायकोचे बाहेर परपुरुषासोबत अनैतिक संबंध सुरू असल्याचं समजलं. नवरा घरी नसताना ती त्याला चोरून भेटते, त्यांचे संबंध खूप पुढे गेले आहेत असे समजताच तो नवरा बायकोवर चिडला आणि त्यांच्यात खूप भांडणे झाली. त्याच दिवशी बायको रागातच नवऱ्याचं ते घर सोडून आपल्या दोन मुलींना घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील सुंदरखेड ठिकाणी तार कॉलनीमध्ये राहायला आली. ती इतकी हुशार होती की तिनं नवऱ्याच्या प्रॉपर्टीचे सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्यासोबत आणले. घराचे तसेच गाडीचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्ससुद्धा तिनं सोबत ठेवले, जेणेकरून पुढे जाऊन तिला तिच्या नवऱ्याला त्रास देता येईल. रणधीर खूप समजदार होता, पण लग्नात त्याला खूप मोठा धोका मिळाला होता. त्याच्या बायकोने त्याला सोडून तिच्या प्रियकराला निवडलं होतं आणि म्हणून रणधीर खूप खचून गेला. त्याला आपले आई वडील, भाऊ लागत होतेच, तसेच त्याला आपली बायको आणि मुलीसुद्धा हव्या होत्या. परंतु त्याच्या बायकोला तो आणि त्याचा परिवार नको होता, म्हणून त्यांची भांडणे कोर्टापर्यंत गेली. दोघांचंही एकमेकांसोबत पटत नसल्यामुळे दोघेही वेगवेगळे राहून त्यांचा न्यायालयात खटला सुरू झाला. रणधीर जरी सैनिक असला तरी एक मध्यमवर्गीय पुरुष होता आणि त्याचा सगळा पैसा या बायकोमुळे कोर्टाच्या फेऱ्या मारण्यात जाऊ लागला. बायको मात्र सुंदरखेडमध्ये आपल्या प्रियकरासोबत एकाच घरात राहत होती, त्याच्यासोबतच मौज मस्ती करत होती. गेले कित्येक वर्ष ती नवऱ्याच्या पैसे वापरत होती, त्याच्या गोष्टीवर आपला हक्क सांगत होती. परंतु 2020मध्ये रणधीर रिटायर झाला. त्याने बायकोला पैसे देण्यासही नकार दिला. आपल्या गोष्टी महत्त्वाच्या डॉक्युमेंट तिच्याकडून तो परत मागू लागला.
न्यायालय सुद्धा नेहमी बायकोची बाजू उचलून धरतं हे त्यालाही समजलं होतं. म्हणून सगळं काही विसरून परत एकदा आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊ, तो लताला म्हणू लागला. परंतु वासनेनं भरलेली लता अनैतिक संबंधात पूर्ण अडकली होती. तिला नवरा आणि आपल्या दोन मुलींपेक्षाही तो व्यक्ती जास्त जवळचा वाटत होता. आणि आता तिच्या या विवाह बाह्य संबंधांमध्ये नवरा रणधीर त्या दोघांमध्येही येत होता. म्हणून ही 41 वर्षांची बायको लता 13 जानेवारीच्या दिवशी आपल्या 44 वर्षाच्या नवऱ्याला म्हणजेच माजी सैनिक रणधीरला फोन करून रात्री आपल्या घरी बोलावून घेते. तुम्ही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तसेच गाडीच्या चाव्या घेऊन जा असं सांगते. रणधीर देखील खुश होतो. आपण आपल्या बायकोला आता समजावून सांगू, आपला संसार परत नव्यानं सुरू करू असे स्वप्न रंगवत तो आनंदाने तिच्या घरी जातो. पण तिथे गेल्यानंतर त्यांच्या दोन मुली झोपलेल्या असतात आणि बायको त्याची वाट बघतच बसलेली असते. ती काही डॉक्युमेंट्स नवऱ्याच्या हाती सोपवते, परंतु घर आणि मोठी गाडी द्यायला ती नकार देते. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणतो, काबाड कष्टाने मेहनतीनं मी ती गाडी घेतली आहे आणि ती मला हवी आहे. परंतु बायको देण्यास नकार देते. बिचारा नवरा तिला खूप जास्त समजावून सांगतो. आपल्या मुलींच्या भविष्याचं नुकसान करू नकोस तिला म्हणतो. सगळं काही विसरून जा पहिलं. मी नोकरी करत असल्यामुळे मला तुला जास्त वेळ देता येत नव्हता, परंतु आता मी तुला पूर्ण वेळ देणार. आपल्या मुलींचं शिक्षण, त्यांचे आयुष्य, त्यांचं भविष्य आपण दोघं मिळून सुधारू. त्यांच्यासाठी तरी परत एकदा आपल्या नात्याला सुधार आणि आपल्या घरी परत चल. परंतु बायको ऐकायला तयार नव्हती. ती फक्त पैसा, प्रॉपर्टी मागून नवऱ्याला कायमचं सोडायचं म्हणत ब्लॅकमेल करायचं काम करत होती. यामुळेच दोघांचंही भांडण परत सुरू झालं होतं. नवरा तर बायकोला तयार करून आपल्या घरी घेऊन जाण्याच्या स्थितीतच तिच्याकडे आला होता, परंतु तिच्या मनात तर वेगळेच षडयंत्र सुरू होते. रात्रीच्या 12-1च्या दरम्यान लताचा प्रियकर घरात आला. त्याला पाहून या नवरा बायकोचा वाद आणखीनच जास्त वाढला. तू सुधारू शकत नाही लता, नवरा चिडूनच तिला म्हणाला. आता तर मी तुला काहीच देणार नाही. माझ्या मुली आहेत, त्यांचं काय करायचं ते माझं मी पाहून घेईन. तुला काय करायचं ते कर. आता मी घाबरणार नाही. हे सगळं माझं आहे आणि माझंच राहील म्हणत तो नवरा तिथून निघणार तोच तिच्या प्रियकराने त्याला खाली पाडला. रणधीर ओरडू लागला. तो खाली पडताच बायको लताने त्याच्या अंगावर पेट्रोल टाकायला सुरुवात केली. तो तिथून उठणार तोच तिने त्याच्यावर काडी फेकली आणि रणधीर आगीत पेटू लागला. लताने आणि तिच्या प्रियकराने खोलीचा दरवाजा लगेचच बंद केला. रणधीर ओरडत होता, वाचवा वाचवा म्हणत होता. तरीही या बायकोला त्याची कीव आली नाही की दया आली नाही. कसाबसा रणधीर त्या खोलीतून बाहेर पडला. त्याचा आरडाओरडा ऐकून शेजारचे लोक तिथे जमा झाले आणि त्यांनी त्याच्या अंगावर पाणी टाकून ती आग विझवली. परंतु तोपर्यंत रणधीर गवई हा 90% भाजला होता.
या घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून गंभीररित्या जखमी रणधीरला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं. परंतु रणधीर गवई 90% भाजल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथील खाजगी रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं. रात्री 2 वाजताच्या सुमारास ही भीषण घटना घडली. पोलिसांनी जेव्हा उपचारादरम्यान रणधीरचा जबाब नोंदवला तेव्हा रणधीर यांनी माझ्या बायकोचे बाहेर अनैतिक संबंध सुरू असल्यानं मी त्यांच्यात अडचण होत असल्यामुळे माझ्या बायकोनेच मला जिवंत पेटवून दिलं. तिच्याबद्दल सत्य समजले म्हणून तिने माझ्यासोबत असे वाईट कृत्य केले. माझ्याच बायकोने मला जिवंत पेटवून दिल्याचा मृत्यूपूर्व जबाब रणधीर यांनी दिल्यानंतर शहर पोलिसांनी आरोपी बायकोविरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर बायको लता गवई फरार झाली, पण पोलिसांनी बरोबरच तिला ताब्यात घेतलं. गंभीररित्या भाजल्यामुळे मृत्यूशी लढता लढता उपचारादरम्यान शेवटी रणधीर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सुनेला लवकरात लवकर अटक करून फाशी द्या, आम्हाला न्याय द्या अशी मागणी रणधीरच्या कुटुंबियांनी केली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून रणधीर हिम्मत गवई यांच्या जाण्यानं हळहळ व्यक्त झाली. बुलढाण्यातील ही अशा प्रकारची पहिलीच घटना नाही मित्रांनो. याआधीही अनैतिक संबंधांतून महाराष्ट्रासह देशभरात अनेक हत्याकांड झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. नवरा बायकोच्या वादातून एकमेकांना संपवल्याच्या अनेक प्रकरणं उघडकीस आली आहे. या अनैतिक संबंधांमुळे स्त्रिया पुरुष इतके आंधळे होतात की आपल्या हातानेच आपला संसार उद्ध्वस्त करतात, आपल्या मुलांना ते अनाथ करतात. या घटनेत देखील या नवरा बायकोच्या 2 मुली त्यांची चुकी नसतानाही अनाथ बनल्या. नवरा बायकोच्या भांडणात नेहमीच त्यांच्या मुलांना एकटंच त्रास सहन करत बसावं लागतं. लताला तर फाशीची शिक्षाही कमी आहे. लतासारख्या स्त्रीला तर जगण्याचा हक्कच नाही, जिने परपुरुषासाठी देवासमान आपल्या नवऱ्याला जिवंत जाळलं आणि तिच्या मुलींना अनाथ केलं. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल मला खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन क्राईम स्टोरी टाकू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.